Hello guys, welcome back to V S vlogs. तर कसे आहात सर्वजण? होप सो सगळे मजेत असाल. तर आम्ही निघालो होतो गावाकडे दिवाळीनिमित्त आणि व्लॉग यायला खूप उशीर झाला आहे माहिती आहे, बट तरी पण या सुंदर आठवणी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या आणि त्यामुळेच मी व्लॉग हा अपलोड करते, उशीर झाला आहे तरी. सो आई गावाकडे गेलेल्या होत्या आमच्या आधी, म्हणजे भाऊ भाऊंचं चेकअप वगैरे होतं. सो त्यासाठी आम्ही मागे थांबलेलो होतो आणि भाऊ आमच्यासोबतच मागून रिटर्न गावाकडे गेलेले होते. आई आधी गेलेले होत्या, त्यामुळे हे मस्त असं आईनं स्वागताची तयारी करून ठेवली होती आधीच, कारण परी फर्स्ट टाईम गावाकडे आली आहे, म्हणजे गावाकडच्या घरी. तिथे आम्ही पहिले राहायचो, बट आता आम्ही तिथे कोणच नाही तो नव्हतो. आई भाऊ पण इकडे होते, कारण त्यांचं थोडंसं हेल्थ इश्यू होता त्यामुळे. सो आता सगळं व्यवस्थित झालं आहे. तर आता भाऊ सगळे गावाकडे गेलेत. तर दिवाळी आमची यावर्षी गावाकडेच होती. सो अशा प्रकारे आईनं सगळी तयारी करून घेतली होती, कारण त्या एकट्याच होत्या. सो गुलाबाच्या पाकळ्या वगैरे खाली टाकल्या होत्या. त्यानंतर लक्ष्मीचे आपण पावलं जसे उमटतो त्यासाठी कुंकू ठेवलं होतं आईनं परीचे पावलं उमटण्यासाठी. आणि खूप छान वाटू लागलं, सगळे एकत्र आले होते. आणि दिवाळीचा व्लॉग वगैरे तुमच्यासोबत शेअर करायचाच होता तो पण, बट असं झालं की सगळे एकत्र आल्यानंतर कामं पण असतात आणि वेळच भेटत नव्हता मला जास्त व्लॉग वगैरे घ्यायला. सो मी छोट्या छोट्या क्लिप्स घेतल्या आहेत, आता बघूयात आपण पुढे. म्हणजे याच व्हिडिओमध्ये मी सगळेच व्हिडिओ घेतले आहेत, म्हणजे दिवाळीचा असेल, त्यानंतर मी मम्मी पप्पाकडे गेलेली असेल, बाकी ओव्हरऑल जे काय आहे ते सगळं याच व्लॉगमध्ये आहे. आणि तुम्ही कंटिन्यू पहा शेवटपर्यंत की हा व्लॉग कसा झाला आहे. So stay tune. तर आता मी दुसऱ्या दिवशीच भेटते आहे डायरेक्ट तुम्हाला, कारण त्या दिवशी आम्हाला म्हणजे वेळच भेटला नाही. कामं मी तुम्हाला सांगितलं की कामं असतात, लेकरं आहेत आमच्या मागे. सो थोडं थोडं मी क्लिप घेत होते, जास्त काही मला वेळ भेटला नाही क्लिप्स वगैरे घ्यायला. आता इथे चार वाजले होते आणि आमच्या लेकरांच्या जेवणाचा टायमिंग झाला होता. शंभूला तर मी खाऊ घातलं होतं, बट परीचं जेवण राहिलं होतं, मग तिला टेरेसवरती आणलं आणि तिला ती जेवू घालत होती अश्विनी. तर तोपर्यंत मी ह्या साईडचा व्ह्यू पाहत होते आणि एवढं छान वाटतं आमच्या गावाकडे, खूप छान वातावरण आहे, डोंगर वगैरे. तर मी अजून मंदिरामध्ये गेले नव्हते, तुम्हाला ते पण दाखवलं असतं, बट ते राहिलंच माझ्याकडून. सो नेक्स्ट टाईम मी तुम्हाला नक्की दाखवेल की आमचं मंदिर वगैरे कसं आहे, त्या साईडचा डोंगर वगैरे कसा आहे. तर त्यानंतर रात्र झालेली होती आणि त्या त्याच दिवशी आम्हाला हे सगळं कामं करायची होती, म्हणजे दिवे वगैरे पण लावायचे होते आणि लाईटिंग वगैरे पण लावायची होती. सो ती मस्त प्रकारे आम्ही लावून घेतली होती आणि एवढं छान वाटत होतं ना, घर एवढं मस्त दिसू लागलेलं आणि सगळे आले होते. सो घराला खूप म्हणजे असं म्हणतात ना, काय म्हणतं प्रकाश काय काहीतरी असता तो शब्द, तुम्हाला आता नाही येत आहे, बट तुम्ही समजून घ्या. ते सगळं पाहून खूप छान वाटू लागलं. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे मी गावाकडे आलेले माझ्या मम्मी पप्पाकडे, पण तिथे पण जास्त काही घेतलं नाही व्लॉग वगैरे. मिनी व्लॉग्स घेतलेले आहेत, ते तुमच्यासोबत शेअर करेनच. तर हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चला बाय.